नाशिक बस नामपूरहून सटाण्याकडे येत असताना चौगाव पहिल्या फाट्यावर एसटी बस आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला असून या अपघातात सोमनाथ अशोक बोरसे, राहणार बिजोरे, तालुका कळवण हे गंभीर जखमी झाले. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्यावर सटाण्यातील यशोधन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दोंडाईचा आगाराची बस नामपूरहून सटाण्याकडे जात असलेली बस क्रमांक MH 20 BL 1951 या बस समोरून येणाऱ्या सोमनाथ बोरसे यांच्या दुचाकीला बसने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी बसच्या पुढच्या चाकात अडकल्याने ते जवळपास 20 ते 30 फूट फरफटत गेले. दुर्दैवाने सोमनाथ बोरसेही दुचाकीसोबत बसखाली अडकले आणि ते देखील तितक्याच अंतरावर फरफटत गेले. या अपघातानंतर घटनास्थळी हृदयद्रावक दृश्य होते. बसखाली अडकल्याने सोमनाथ बोरसे यांना गंभीर जखमा झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि रुग्णवाहिकेतून तातडीने सटाण्यातील यशोधन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या अपघातामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. या फाट्यावर सतत होणाऱ्या अपघातांमुळे वाहन चालकांच्या निष्काळजीपणावर आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होत बस चालकाविरोधात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.